विजय झाला तर हा गोरगरीब कष्टकरी जनतेचा विजय असणार आहे. पराजय झाला तर तो सामान्य जनतेचा या ठिकाणी आम्हाला त्याच्यावर या ठिकाणी त्यांच्या भावनेचा आम्हाला आदर आहे. आम्ही असंच समाजासाठी, 18 पगड जातीसाठी, दीनदलित गोरगरीब कष्टकऱ्यांसाठी लढत राहू. आता जेवढं मतदान आम्हाला या ठिकाणी पडेल, विजयाच्या पारड्यापर्यंत आम्ही पोहोचतो की नाही यात आम्हालाही या ठिकाणी उत्सुकता लागलेली आहे. कारण आमच्याकडं प्रचार प्रसार यंत्रणा नव्हती, आमच्याकडं कुठले एक्झिट पोल नव्हते, आमच्याकडं मोठी मीडिया नव्हती. मीडियाने आम्हाला दाखवण्याचं काम या ठिकाणी केलं नाही. सामान्य माणसाच्या घरातून, सामान्य माणसाच्या किचनमधून या ठिकाणी आम्हाला मतदान पडलेलं आहे आणि ते मतदान गुप्त मतदान आहे. आणि यावेळी जनतेला बदल करायचा होता आणि ज्यावेळी जनतेला बदल करायचा असतो त्यावेळी जनता गाजावाजा करत नाही, शांततेत बदल करत असते. हा बदल नक्कीच झालेला असा आत्मविश्वास आम्हाला कुठेतरी आहे.
स्टंट म्हणजे हा आता नेमकं एखादं आंदोलन केल्यामुळं जरी तो लोकांना स्टंट वाटत असेल, विरोधकांना स्टंट वाटत असेल, पण त्यामुळे जर कधी एखादा प्रश्न सुटत असेल तर त्यात वावगं काय? राजकीय नेते स्टंटच करतात ना, ते आतापर्यंत तसंच करून मोठं झाले. हो, समाजासाठी स्टंट करणं हा जर स्टंट असेल तर तो करायला आम्हाला काही हरकत नाही. मंगेश साबळे नेतृत्व आता मी 2018 पासून बघतो. त्यांच्या वडिलांचं ज्यावेळेस हयात असताना आम्ही त्यांच्या संघर्षासोबत आहे. त्यांना जो खरं म्हणजे मंगेश साबळेंचा जो त्रास झाला सिस्टीम मध्ये, तो त्रास इतरांना होऊ नये म्हणून आम्ही त्यांच्या खांद्याला खांदा देऊन सोबत फिरतोय.
त्यांच्या गाडीबद्दल सुद्धा अनेक प्रश्न निर्माण केले जातात की त्यांच्या आंदोलनामुळे किंवा नवीन गाडीमुळे, याबद्दल काय सांगा?
नवीन गाडी तर मित्रांनी घेऊन दिलेली. मी स्वतः त्यांना 20,000 रुपये माझ्या स्वखर्चाने दिले होते, अजून त्यांच्या गावातल्या मित्रांनी दिले. त्यामुळं हे गाडीचं कसं आहे, विरोधकांना कुठलंच कारण नाही मंगेश साबळेला नाव ठेवायचं कसं, त्यामुळे कुठेतरी आता मग गिरीश महाजनचा फोटो आम्ही नोटा उधळला एक वर्षभरापूर्वी, तो आता viral करताय. आणि कल्याण गाय साहेब त्यांचा जुना ते परवेशाचा फोटो एक तो आता viral करताय. म्हणजे विरोधकांना 100% सगळ्या जनतेला तीच अपेक्षा फक्त मंगेश साबळे लीड घेणार किती, कारण ऑलरेडी जनतेनं तर निकाल लावून टाकलेला 4 तारखेचा, आम्हाला वाट बघण्याचं कारण नाही. सत्ताधारी विरोधकांनाही तीच भीती की कारण मंगेश साबळे या नावाची एवढी दहशत निर्माण झाली की मंगेश साबळेचा जर स्टेटस किंवा पोरांनी जर कधी ग्रुपला फक्त मेसेज टाकला तरी पोरांना रिमूव्ह केला जाते. म्हणजे एवढं त्यांचे मंगेश साबळे नावाची दहशत तयार झाली सध्या.
मंगेश साबळे यांना निवडणुकीच्या निकालामध्ये किती मतदान पडू शकतं असं विचारलं असता मंगेश साबळे यांनी सांगितलं की गोरगरीब कष्टकरी यांनी ज्या पद्धतीनं पाठिंबा दिलाय, ज्या पद्धतीनं गुप्त मतदान केलेलं आहे, त्याच्यातून आता निवडणूक निकाल लागणार आहे. पण मात्र त्याच्यामधून काय होईल काय नाही याकडं स्वतः त्यांचं लक्ष सुद्धा लागलेलं आहे. पण मात्र निवडणूक प्रचारा काळामध्ये त्यांच्याकडे मोठी यंत्रणा नव्हती, त्यांना दाखवणारी मीडिया सुद्धा नव्हती, पण तरी सुद्धा मंगेश साबळे यांनी मतदारसंघामध्ये प्रचार आणि प्रसार सुरू ठेवला. प्रत्येक गावामध्ये त्यांना मोठा प्रतिसाद सुद्धा मिळू लागला. आता मंगेश साबळे एक 25 वर्षाचं पोरगं आहे, लोकसभेची निवडणूक काय लढवणार आणि काय आव्हान देणार असे सुद्धा प्रश्न सुरुवातीला मंगेश साबळे यांच्याबद्दल पुढे येऊ लागले. त्यांच्यावर टीका सुद्धा मोठ्या प्रमाणात होऊ लागली की मंगेश साबळे हे स्टंटबाज आहेत, नुसते स्टंट करतो, देखावा करतो. पण मात्र त्यांच्या या स्टंटमधून, देखाव्यामधून आतापर्यंत अनेकांना न्यायसुद्धा मिळाला आहे. त्यांच्या गावकऱ्यांना, कष्टकऱ्यांना वीज असेल, पाणी असेल, या सगळ्या गोष्टी याच माध्यमातून मंगेश साबळे यांनी मिळवून दिलेल्या आहेत. ते आता जालना लोकसभा मतदारसंघामधून लोकसभेची निवडणूक सुद्धा लढवत आहेत आणि त्यांचं सुद्धा लक्ष आता निकालाकडे लागलेलं आहे. पण मात्र निकालामध्ये नेमकं काय होईल, कशा पद्धतीनं होईल, ते तिथपर्यंत पोहोचतील का नाही पोहोचतील हे मात्र निकालानंतरच स्पष्ट होईल. पण सध्या तरी मंगेश साबळे यांचं नाव चर्चेत असल्याचं अनेक जण बोलतायत आणि तशी आकडेवारी सुद्धा समोर आली आहे की या या मतदारसंघामधून मंगेश साबळे यांना अशा अशा पद्धतीनं मतदान होऊ शकतं, ते लीड घेऊ शकतात. पण मात्र खरी वस्तुस्थिती, परिस्थिती ही 4 जून रोजी समोर येणार आहे. एकंदरीत मंगेश साबळे यांच्याबद्दल कितीची लीड ते घेतील याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.